मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सायली स्वतःशी मी तुमची गुन्हेगार आहे आई, पण आज मला जे तुम्हाला सांगायचं आहे ना ते मी तुम्हाला कसं सांगू, तुमच्यापर्यंत कसं पोचू असं बोलते आणि त्यानंतर डायरीमध्ये लिहू लागते. आणि जन्म देणारी आई कशी असते ते मला माहिती नाही, पण आता आई हा शब्द ऐकला की तुमचा चेहरा डोळ्यासमोर येतो. लेकीने न सांगता तिच्या मनामधली ओळखणारी आई. आणि तुम्हाला वाटत आहे की मी या नात्याचा अपमान केलेला आहे, पण माझ्या मनात घरातले प्रत्येक माणसाबद्दल किती आदर आहे ना ते कसं सांगू मी आई तुम्हाला. मला माफ कराल का नाही ते मला माहिती नाही, पण आपण घालवलेल्या प्रत्येक क्षणाची मी ऋणी राहीन, तुमची लेक सायली असं लिहिते आणि तो कागद फाडते. पण हे मी तुमच्यापर्यंत कसं पोचवू, कुसुमताई येईपर्यंत वाट बघू का, पण मधुभाऊ तिला तरी कुठे जाऊ देणार आहेत असं म्हणते. आणि त्यानंतर तिथून उठते आणि खिडकीमधून बाहेर प्रसादला हाक मारते. तर तेव्हा प्रसाद तिथे येतो आणि तेव्हा सायली या पत्त्यावरती हे पत्र नेऊन देशील का असं त्याला विचारते आणि जमलं तर उत्तर पण घेऊन येशील का असं म्हणते. तर तेव्हा प्रसाद हो ताई देऊन येतो असं म्हणून ते पत्र घेऊन तिथून निघून जातो. तर तेव्हा सायली मनातल्या मनामध्ये माझी माणसं माझ्यापासून दुरावू नकोस आई आणि तू सुद्धा तुझा हात सोडू नकोस माझ्यापासून असं म्हणते. तर इकडे कोर्ट चालू होतं आणि जज साहेब कोर्ट चालू करायला सांगतात. तर तेव्हा जोशी वकील मधुभाऊंची केस यापुढे मी लढणार आहे आणि त्यांच्या अगोदरांच्या वकिलाची NOC मी कोर्टाला सादर करतो असं म्हणून अर्जुननी दिलेली NOC कोर्टाकडे देतो. तर तेव्हा जज पवार वकिलांना तुम्ही तुमची ओपनिंग स्टेटमेंट देऊ शकता असं सांगतात. तर तेव्हा पवार वकील माझ्या अशिलांच्या वरती खूप चिखल उडवण्यात आलेले आहेत आणि खुनाच्या रात्री त्या कुठं होत्या ना याबद्दल पाटलांचे अगोदरचे वकील त्यांना खूप वाईट बोललेले आहेत असं सांगतो. पण आज माझे क्लायंट कोर्टासमोर एक कबुली देणार आहेत असं सांगतो आणि मी त्यांना विटनेस बॉक्समध्ये बोलवण्याची परवानगी मागतो असं म्हणून साक्षीला विटनेस बॉक्समध्ये बोलावतो. तर इकडे सायली सुभेदारांच्याकडे काय सुरू असेल ते काहीच कळत नाही आणि कोर्टामध्ये सुद्धा काय सुरू असेल ते एवढ्यात नाही कळणार असं म्हणते. आणि मी देवाला नैवेद्य दाखवू का म्हणजे कदाचित माझ्या मनाला बरं वाटेल आणि अर्जुन सरांना आवडते तशी ओलं खोबरं घालून रव्याची खीर करते असं म्हणून खीर करू लागते. तर इकडे पवार वकील साक्षीला विलासचा खून झाला त्या रात्री तुम्ही रिसॉर्टमधून निघालात मग कुठे गेलात असं विचारतो.
तर तेव्हा साक्षी थोडं थांबते आणि मला सगळ्यात पहिल्यांदा कोर्टाची माफी मागायची आहे असं म्हणते, कारण मी गेल्या वेळेस खोटी साक्ष दिली आहे असं सांगते. आणि मी शिवानीला मध्ये घेऊन हे सिद्ध करायचा प्रयत्न केला की खुनाचे 2 तास मी तिच्याबरोबर होते, मला माफ करा साहेब असं म्हणते. आणि मी हे सगळं केलं कारण यामध्ये माझी काही पर्सनल गोष्ट होती आणि हे कारण मी असं जगासमोर सांगू शकत नव्हते, कारण मला हे माहिती होतं की त्या सगळ्याचा माझ्या अण्णांनाच त्रास खूप होणार आहे असं बोलते. पण सॉरी अण्णा, मी खरंच खूप चांगली लेक व्हायचा प्रयत्न करत होते, पण त्याची शिक्षा म्हणून मला जर कोणी खुनी म्हणून सिद्ध करायचा प्रयत्न करत असेल तर ते मला मान्य नाही असं बोलते. आणि आता मी फक्त माझ्या अण्णांसाठी खरं बोलणार, मी कोर्टाला खरं सांगणार की खुनाच्या रात्री मी कुठं होते ते असं बोलते. आणि त्यासाठी मी खोटी साक्षीदार उभी केली, त्याचा दंडसुद्धा मला भरावा लागला. पण खरं तर या सगळ्या स्टोरीची सुरुवात माझ्या लहानपणापासून होत आहे. मी जेव्हा 6-7 वर्षांची होते ना, त्यावेळेस माझे अण्णा आणि माझ्या आईमध्ये खूप वाद व्हायचे आणि त्यावेळेस मला प्रश्न पडायचा की माझे आई-वडील एकमेकांशी चांगले का नाहीत वागत असं बोलत असते. तर तेव्हा महिपत उठून उभा राहतो आणि अगं पोरी कुठं निघाली आहेस तू असं बोलतो. तर तेव्हा जज साहेब महिपतला खाली बसायला सांगतात. तर तेव्हा साक्षी, मी कॉलेजमध्ये जाईपर्यंत अण्णांचे आणि माझ्या आईचे संबंध पूर्णपणे बिघडलेले होते आणि एक दिवस मला कळालं असं म्हणते आणि थोडं थांबून मला कळालं की माझ्या आईचा एका व्यक्तीबरोबर अफेअर आहे असं बोलते. तर तेव्हा सगळ्यांना धक्काच बसतो. तर तेव्हा साक्षी, माझ्या आईच्या अनैतिक संबंधांच्या पासून माझ्या आईला एक मुलगा आहे हे मला कळालं असं बोलते. तर तेव्हा महिपत उठून उभा राहतो आणि डोक्यावर पडली आहेस का तू? माझी आणि तिची भांडणं जरी होत असली ना तरीसुद्धा मरेपर्यंत आम्ही नवरा बायकोच होतो आणि स्वर्गात गेलेल्या तुझ्या आईबद्दल असं काही वेडवाकडं बोलू नकोस असं म्हणतो. तर तेव्हा जज साहेब शिखरे न्यायालयाच्या कामकाजात व्यत्यय आणू नका असं बोलतात. तर तेव्हा साक्षी, मला माफ करा अण्णा, म्हणूनच मी इतके दिवस ही गोष्ट तुमच्यापासून लपवून ठेवलेली होती, पण नियतीच्या मनात हेच होतं की अशा भर कोर्टामध्ये ती गोष्ट मी तुमच्यासमोर आणावी असं बोलते. आणि जज साहेब, मला एक सावत्र भाऊ होता, त्याचं नाव अथर्व विचारे, इथेच पनवेलला राहत होता तो, माझ्या आईच्या अनैतिक संबंधांच्या पासून झालेला मुलगा असं बोलते. तर तेव्हा महिपत, पोरी आता माझा जीव घेणार आहेस का तू, हे अगोदर नाही बोललीस तू असं म्हणतो. तर तेव्हा साक्षी, कसं सांगणार होते मी तुम्हाला, आईच्या शेवटच्या क्षणी तुम्ही तिची सेवा करत होता, तिची काळजी घेत होता आणि त्यावेळी जर मी तुम्हाला हे सांगितलं असतं तर चित्र वेगळंच असतं आणि आई गेल्यानंतर तुम्हाला हे सांगून काय उपयोग होणार होता असं बोलते. तर तेव्हा महिपत, ही गोष्ट अशी सगळ्यांच्या समोर सांगण्यासारखी आहे का आणि माझ्यावरती वीज का नाही पडत, कुठे जाऊ मी असं ओरडू लागतो. तर तेव्हा जज साहेब शिकरे हे कोर्ट आहे, घर नाही तुमचं असं म्हणू लागतात. तर तेव्हा महिपत एखाद्या पुरुषाला सहन नाही होणार हे सगळं इथं ऐकत आहे मी आणि तुम्ही मला मारा नाहीतर कोर्टाच्या बाहेर फेकून द्या, अरे देवा असं म्हणू लागतो. तर तेव्हा पवार वकील महिपतला तुम्ही प्लीज खाली बसा, तुमच्या मुलीची केस बिघडवू नका असं सांगतो. तर तेव्हा महिपत खाली बसतो. तर तेव्हा अर्जुन हा सगळा याचा ड्रामा आहे, या दोघांनी एक नवीन स्टोरी रचलेली आहे अथर्व विचारे असं म्हणतो. तर तेव्हा चैतन्य स्वतःच्या स्वार्थासाठी स्वतःच्या आईचा वापर करून घेत आहे, ही बाई अजून किती खालच्या थराला जाणार आहे काय माहिती असं बोलतो. तर तेव्हा पवार वकील साक्षीला या सगळ्याचा खुनाच्या रात्रीशी काय संबंध आहे असं विचारतो. तर तेव्हा साक्षी ज्या दिवशी खून झाला ना त्या दिवशी मी त्या रिसॉर्टमध्ये होते, आम्ही पार्टी करत होतो आणि त्या पार्टीमध्ये असताना मला अचानक सिटी हॉस्पिटलमधून फोन आला. त्यांनी मला सांगितलं की अथर्वचा ॲक्सिडेंट झालेला आहे आणि ही गोष्ट मी अण्णांना सांगू शकत नव्हते, त्यामुळे त्यांना न सांगताच मी हॉस्पिटलमध्ये जायचं ठरवलं आणि मी हॉस्पिटलमध्ये पोहोचेपर्यंत अथर्व गेलेला होता असं बोलते. आणि डॉक्टरांनी मला सांगितलं की त्याला खूप इंटरनल ब्लिडिंग झालेलं आहे म्हणून त्याचा मृत्यू झाला आणि काही वर्षांच्या पूर्वी अथर्वचे बाबासुद्धा गेले, त्यामुळे अथर्वचं जवळचं असं कोणीसुद्धा नव्हतं, त्याच्या फॅमिली मेंबरपैकी मीच फक्त एकटी होते, सावत्र का असेना पण मी त्याची बहीण होते, पोलिसांनी त्याची डेड बॉडी माझ्या हवाली केली असं सांगते. आणि मला हे सगळं कोणालाच कळू द्यायचं नव्हतं, म्हणूनच पुढच्या 2 तासात मी त्याचं प्लुरल पार पाडलं आणि कोणाला संशय येऊ नये म्हणून मी परत रिसॉर्टवरती आले असं सांगते. आणि मला असं वाटलं की माझ्या आणि अण्णांच्या आयुष्यामधला नकोसा होता तो चॅप्टर कायमचा संपला आणि योगायोगाने त्याच रात्री माझ्यावरती खुनाचा आरोप झाला असं बोलते आणि मला नको असलेला तो चॅप्टर मला परत उघडावा लागला असं बोलते. तर तेव्हा अर्जुन रागाला येऊ लागतो आणि योगायोग माय फूट असं बोलतो. तर तेव्हा चैतन्य त्याला शांत राहायला सांगतो. तर तेव्हा तन्वी मनातल्या मनामध्ये क्या बात है साक्षी, इतका लाईव्ह शो मी या अगोदर कधीच बघितलेला नव्हता आणि तुझ्या गेलेल्या आईच्या आणि कधीच जन्माला न आलेल्या अथर्वच्या आत्म्याला शांती देव देवो असं म्हणते. तर इकडे सायली देवाला नैवेद्य दाखवते आणि मधुभाऊंची लवकर सुटका कर आणि त्यांच्या सुटकेसाठी मी जो घाट घातला होता ना त्याने अगोदरच सगळ्यांना त्रास होत आहे, आता तो वाया जाऊ देऊ नकोस असं म्हणते. तर इकडे जोशी वकील उठतो आणि मी ऑब्जेक्शन घेत आहे, कोण आहे हा अथर्व विचारे, त्याला महिपत शिकरेने सुद्धा बघितलेलं नव्हतं असं बोलतो. तर तेव्हा पवार वकील अथर्व विचारे कोण आहे हे सगळे सांगणारे पुरावे आमच्याकडे आहेत असं म्हणून एक एनवलप हातामध्ये घेतो आणि यामध्ये अथर्व विचारेचं बर्थ सर्टिफिकेट आहे आणि ज्या दिवशी त्याचा डेथ झाला त्या दिवशीचं डेथ सर्टिफिकेट आहे आणि सिटी हॉस्पिटलच्या सर्टिफिकेटसुद्धा आहे असं म्हणून ते एनवलप जज साहेबांच्या हातामध्ये देतो. तर तेव्हा जज साहेब ते डॉक्युमेंट्स तपासू लागतात आणि थोड्या वेळाने या सर्व कागदपत्रांच्यावरून हे सिद्ध होत आहे की अथर्व विचारे हा साक्षी शिकरे यांचा सावत्र भाऊ होता असं सांगतात. तर तेव्हा सगळ्यांना धक्काच बसतो. तर तेव्हा जज साहेब आणि कुणाच्या वेळी तो सिटी हॉस्पिटलमध्ये होता, पण हे सिद्ध होत नाही की साक्षी शिकरे त्यावेळी त्या रात्री हॉस्पिटलमध्ये होत्या असं बोलतात. तर तेव्हा महिपत आणि साक्षीला धक्काच बसतो. तर अर्जुन अरे वा, हे फार छान झालं असं म्हणू लागतो. तर तेव्हा पवार वकील उठतो आणि हे आपल्या IT सेलने काढलेले साक्षी यांचे लोकेशन रेकॉर्ड्स आहेत, हे रेकॉर्ड मी पोलीस स्टेशनमधून व्हेरीफाय करून घेतलेले सुद्धा आहेत असं सांगतो. आणि हे रेकॉर्ड असं सांगत आहेत की त्या रात्री 1 तास 30 मिनिटं सिटी हॉस्पिटलमध्ये होत्या त्या आणि त्यानंतर लोकेशन रेकॉर्ड असं दाखवत आहे की पुढची 51 मिनिटं त्या सिटी हॉस्पिटलपासूनच जवळ असलेल्या स्मशानभूमीमध्ये होत्या आणि त्या तिथं आपल्या भावाचे अंतिम संस्कार करत होत्या असं सांगतो. तर तेव्हा साक्षी रडायचं नाटक करू लागते. तर तेव्हा अर्जुन रागाला येऊ लागतो. तर तेव्हा जज साहेब ते रेकॉर्ड तपासू लागतात. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये अर्जुन मधुभाऊंच्या घरी येतो आणि माझं प्लीज ऐकून घ्या मधुभाऊ असं म्हणू लागतो. तर तेव्हा मधुभाऊ माझ्या सायलीची सावलीसुद्धा तुझ्यावरती पडायला नको असं म्हणून जोराने दरवाजा बंद करतात. तर तेव्हा अर्जुन तो दरवाजा परत उघडतो आणि आपला हात पुढे करून एक दिवस तुम्ही स्वतःहून स्वतःच दरवाजा उघडाल आणि तुमच्या मुलीचा हात विश्वासाने माझ्या हातामध्ये द्याल असं बोलतो आणि तोपर्यंत माझ्या मिसेस सायलींची काळजी तुम्हीच घ्याल असं बोलतो. तर तेव्हा मधुभाऊ परत दरवाजा जोराने बंद करतात आणि चल निघ असं ओरडतात. तर त्यानंतर अर्जुन दारावरती आपला हात ठेवतो आणि सायलीसुद्धा आतमधून तिथेच दारावरती आपला हात ठेवते. तर मित्रांनो, असेच डेली अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.